गणपती बाप्पा की. सिद्धिविनायक गणपती देवा, चाहूँ सदा मैं।
माता ये होगा पुत्र तुम ललन को मंगाया उसको बालक।
लगी न उनको देर में लिया है तब अवतार, धर्म बचाल।
हे हनुमंताची मूर्ती जी आहे हे 700 वर्षापूर्वीची आता गिरी गोसाई वंशाच्या हाताने स्थापन झालेली आहे. अशी मूर्ती म्हणजे महावीर हनुमानाची मूर्ती अशी मी तर माझ्या लक्षामध्ये आला नाही का भारतामध्ये आहे, अशी कुठेही मूर्ती नाही आहे. हे मूर्ती म्हणजे क्षत्रिय वंशासारखी मूर्ती आहे, ज्याच्या मांडीमध्ये कट्यार आहे, शेपूटमध्ये आपलं काय म्हणतात शिवलिंग आहे, हातामध्ये सूर्य आहे, पायाखाली कीचक नावाचा जो राक्षस आहे तो राक्षस आहे. त्याच्यावर या मूर्तीच्या वर छत टाकण्याचा प्रयत्न केला पण तो असफल झाला. असा वाटते का रात्रभरामध्ये कोणी बाजूला काढून ठेवला अशासारखा तो आहे छत. आता त्याच्यानंतर हे जे आता संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने कधी आता त्याच्याबद्दल विचार केलेला नाही आहे. आता जो उत्सव असते त्या उत्सवामध्ये आम्ही तात्पुरता कापडी छत त्याच्यावर टाकतो, पण त्याच्यामुळे ते थोडी जागा खुली ठेवतो. मूर्ती जागृत असल्यामुळे लोकांच्या म्हणजे मनोकामना पूर्ण होतात आणि अशा कार्यक्रमाला लोकांची गर्दी असते.